नाद करते काय, यावंच लागतंय हॉटेल वाघमारे वाडा. तर तुम्हाला काय वाटलं, इकडे एक पण कस्टमर तुम्हाला दिसत नाही, कुठे गेले? अहो समजा कस्टमर आहे प्रियंका, कस्टमर कुठे आहे? हलक्यात घेऊ नका.
तुम्हाला काय वाटलं काय हॉटेल आपलं खाली या?
मग
सगळे कस्टमर खाऊन पिऊन झोपी गेलात बघा.
झोपल्यात काय?
हा.
कुठे आहे बघू दे मला, दाखवू दे बघू. ए कस्टमर, झालंय जेवण, बाहेर या, बाहेर या.
अयो,
हा बाहेर या.
ना.
जेवण कसं झालं मला सांगा. बाहेर या, बाहेर या, बाहेर या. चला, जेवण कसं वाटलं? हा तिला नाही बोलतोय, खाऊन सुस्तावले.
तिला नाही बोलता येत. नाही.
दुसरं कस्टमर कुठे आहे?
हा, ते कोमरात गेलं.
कस्टमर ए, जेवण कसं वाटलं?
लय चांगलं.
हा, झोपा झोपा झोपा. दुसरं कस्टमर कुठे आहे? इकडे दिवाण मधनं बाहेर. ए, कसं वाटलं जेवण?
बरे बरे.
हा हा, झोपा झोपा.
बरे.
ए झोपी जा. चौथं कस्टमर कुठं आहे? इकडे बाहेर. नाद करते, यावं लागतंय हॉटेल वाघमारे.
अयो, कुठं कुठं लपल्यात.
हा हा, झोपा झोपा, चला आराम करताय.
चांगलं वाटलं.
अजून एक कस्टमर आपले कुठे आहे? इकडे बाथरूम. कसं वाटलं जेवण?
छान छान.
हा हा हा, झोपा झोपा.
छान वाटलं. आता झोपू द्या.
कसं वाटलं? नाद करते तुम्हाला वाटलं वय हॉटेल रिकाम या. समधी कस्टमर नुसतं जेवण नुसतं सुस्तावल्या झोपल्या ती. हॉटेल वाघमारे वाडा यावंच लागतंय. नाद करते काय?